गोपीचंद पडळकर साहेब यांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ जत शहरामधलं एक भव्य रॅली निघत आहे. ही भव्य रॅली म्हणजे ही 12 बलुतेदारांची रॅली आहे. विरोधकांच्या डोक्यात एक आहे की जत शहरामध्ये बाबा विक्रम सावंतांना मतदान भरपूर होणार आहे, परंतु बंधूंनो, जत शहरामध्ये 12 बलुतेदार लोक आहेत. सर्वसामान्य बहुजनांचा नेता माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या कार्याला सलाम करून सर्व ही 12 बलुतेदारांची जनता ही जत शहरामध्ये आज गोळा झालेली आहे. आज ही जनता फक्त जत शहरातली आहे, प्रत्येक वार्डातली आहे. लक्षात ठेवा, 20 तारखेला उद्या कमळाच्या 1 नंबर बटनवर बटन दाबून, 1 नंबर चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने सगळ्यात जास्त लीड जर देईल तर जत शहर देईल. या अनुषंगानं सर्व शहरातील सर्व तरुण मंडळी, सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, या ठिकाणी गोळा झालेले आहेत. ही आजचं रॅली आमची जी आहे ती विजयाची प्रतीक आहे. बांधवांनो, 12 बलुतेदारांनो, ओबीसी बंधूंनो, जो पूर्वी ओबीसीसाठी जो लढा माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी दिला त्या लढ्याची ही पोचपावती आहे. पूर्ण जत तालुक्यातील पूर्ण 12 बलुतेदार, पूर्ण ओबीसी समाज हा गोपीचंद पडळकर साहेबांच्या मागं पूर्ण ताकदीनिशी लढलेला राहिलेला आहे. आज नेत्याचं ऐकायला कोण तयार नाही, जनता गोपीचंद पडळकरच्या पाठीशी आहे. लक्षात ठेवा बंधूंनो, जरी यातलं कोणाचं काय मन बिन अजून काय झालं असलं, गोपीचंद पडळकर शिवाय पर्याय नाही. कारण आपल्याला जत तालुक्याचा विकास करायचा आहे. गेली 20-25 वर्ष बघतोय आपण, आपला एखादा मित्र 10-15 वर्षानं जर जत शहरामध्ये आला तो विचारतोय आपल्याला, अरे काय जत आहे तसंच आहे. आपल्याला जतमध्ये परिवर्तन आणायचं आहे, आपल्याला जतमधला जत तालुक्याचा विकास करायचा आहे, आपल्याला जत तालुक्यातील बेकारी हटवायची आहे, आपल्याला जत तालुक्यातील महिलांचे प्रश्न सोडवायचे आहेत. तरी बंधूंनो, माझी एक कळकळीची नम्र विनंती आहे की आपण 20 तारखेला 1 नंबर बटनवर माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मतदान करून भरपूर मताने निवडून द्यावी ही विनंती आहे. आज मुस्लिम समाज सुद्धा या ठिकाणी भरपूर प्रमाणात आहे. मुस्लिम समाजाबद्दल जे लोक आतापर्यंत ह्या काँग्रेस पक्षाने 65 वर्षात फक्त मुस्लिम समाजाचा व्होट बँक म्हणून वापर केलेला आहे. लक्षात ठेवा बांधवांनो, माझ्या मुस्लिम बांधवांना सुद्धा नम्र विनंती आहे की 65 वर्ष काँग्रेस पक्षानं भारतीय जनता पक्षाची भीती दाखवून मुस्लिम समाजाचं मतदान घेतलेलं आहे. तरी माझ्या बांधवांना विनंती आहे की 20 तारखेला 1 नंबर चिन्ह गोपीचंद पडळकराचं कमळ आहे. गोपीचंद पडळकर या व्यक्तीकडे बघून मुस्लिम समाजाने मतदान करावे अशी माझी विनंती आहे.
गोपी साहेबांच्या, गोपीचंद साहेबांच्या.
हा जत आहे का आटपाडीचा आहे?
हे बघा, प्रत्येक प्रत्येक माणसाकडे तुम्ही कॅमेरा फिरवा साहेब, या प्रत्येक माणसाकडे कॅमेरा फिरवा. प्रत्येक वार्डातला सर्वसामान्य जनता, बहुजन समाजातले प्रत्येक गोळा झालेले आहेत साहेब. तुम्ही एक माणूस या ठिकाणी बाहेर दाखवा. ही विरोधकांची खेळी आहे. विरोधकांची खेळी काय आहे? लोक आम्ही भरपूर गोळा केलं, तिकडनं आणलं, तिकडनं आणलं. प्रत्येकाला ही काँग्रेसचा प्रचार करणारी नेते मंडळी प्रत्येक व्यक्तीला ओळखतात, प्रत्येक तरुण बांधवाला ओळखतात, प्रत्येक तरुण भगिनीला ओळखतात. लक्षात ठेवा, आता तुमचं संपलेलं आहे. 2 दिवसात काय एवढं मोठं काय हे होणार नाही. जनता बघा आणि संध्याकाळी नीट व्यवस्थित जेवण करून आराम करा.